कैवल्यवासी पत्रकार विठ्ठल जाधव यांचा वारसा नियमित सुरू आहे. पुण्यात वारकऱ्यांसाठी आरोग्य शिबिर व अल्पोपहाराचे वाटप करण्यात आले. आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरकडे प्रस्थान करत असलेला माऊलींचा पालखी सोहळा गेल्या दोन दिवसांपासून पुण्यात होता. पुण्यात आगमन झाल्यापासून पुणेकर अवघे वारकऱ्यांच्या सेवेत रमताना तसेच भक्तिमय झाल्याचे सुद्धा दिसून आले. आषाढी वारीची चाहूल लागतात पुणेकर वारकऱ्यांच्या सेवेत मग्न असतात. नेहमी आपले दरवाजे बंद ठेवणारे पुणेकर आषाढी वारी आली की मात्र आपले दरवाजे आणि मनाधनाने पूर्ण वेळ वारकऱ्यांच्या सेवेत असल्याचे सुद्धा दिसून येतात. पुणे शहरात मराठवाड्यातील गेवराई तालुक्यातील मालेगाव येथील दिंडी जी की माऊलींच्या रथामागे असणारी एकशे शहाण्णव क्रमांकाची दिंडी आहे. माऊलीच्या रथामागे असणाऱ्या दिंडींच्या वारकऱ्यांसाठी गेल्या नऊ वर्षांपासून पुणे शहरातील पत्रकार कैवल्यवासी विठ्ठल शेषराव जाधव यांच्या स्मरणार्थ आरोग्य शिबिराचे आयोजन मार्केट यार्ड येथे करण्यात आले होते. यावेळी वारकऱ्यांना उद्भवणाऱ्या आरोग्यविषयक समस्या विषयी डॉक्टर विजयकुमार भोर व डॉक्टर शुभांगी भोर यांच्याकडून वारकऱ्यांना आरोग्य सेवा देण्यात आली आहे. दरम्यान वारकऱ्यांसाठी अल्पोपहार व देखील ठेवण्यात आलाय. या आरोग्य शिबिराचे स्वराज्य शिवगर्जना प्रतिष्ठान व प्रबळ महाराष्ट्र मराठी वृत्तपत्रच्या व हर्षवर्धन जाधव यांच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. या आरोग्य शिबिरासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मुद्रा ग्रुपचे चेअरमन उमेश पवार, शिवसेनेचे मोहिननाथ जाधव, प्रबळ महाराष्ट्राचे संपादक कृष्णा देशमुख, स ज्ञानेश्वर जाधव, सिद्धेश्वर जाधव, प्रशासकीय अधिकारी सुजित वाबळे, माजी ग्रामपंचायत सदस्य रावसाहेब सपकाळ, दिंडी चालक सोपान महाराज खरात, बाळराजे भाकड पाटील, संकेत घुले, हरी घुले सह वारकरी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते.